प्रति नामदार दिलीप वळसे पाटील. पत्रास कारण की आज एक मतदार म्हणून नाही, तर तुमच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून बोलावंसं वाटलं आणि म्हणून हे पत्र. तुम्ही समाजकारणाच्या संस्कारातून घडला. लोकांसाठी जगायचं या हेतूनं राजकारणात आला. नेते असला तरी अगदी शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत पोचलात. माणूस म्हणून आमच्या अडीअडचणीला धावून आलात. आम्हा शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडवून हा तालुका सुजलाम सुफलाम केला. कारण तुमची निष्ठा या मातीशी होती, आहे आणि राहणार. निवडणुकीच्या रणधुमाईत तुमच्यावर टीका करताना पातळी सोडली जाते तेव्हा आमचं मन गलबलून जातं, कारण ही संस्कृती आपल्या मातीची नाहीये.
कोण निवडणुकीला विरोधात उभा राहिला म्हणून तो काय आयुष्याचा दुश्मन झाला असं मी कधीच मानत नाही. मी विरोधकांच्यावर कधीही टीका करत नाही.
राजकारणात गोष्टी बदलतात, पण नाती तशीच राहतात. आंबेगाव शिरूरच्या पाण्यासाठी तुम्ही लढताय. पाण्या वाचून काय परिस्थिती होऊ शकते याची कल्पना आहे तुम्हाला. दुष्काळाच्या दुःखानं आमच्या डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून हा संघर्ष करताय तुम्ही. याची जाण काही जण विसरतील, पण ही माती आणि या मातीत घडलेलो आम्ही तुमच्यासाठी उभे राहणार. तालुक्याचं कुटुंब जपलं तुम्ही. आम्हाला आधार देत सुबकतेनं जगायला शिकवलं तुम्ही. म्हणून येत्या 20 नोव्हेंबरला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आशीर्वाद रूपी मतदान करणार आणि दिशा देणाऱ्या तुमच्या विकास पर्वाचा अष्टविजय आम्ही साजरा करणार. तुमचा आपला बळीराजा. धन्यवाद.